म्हणजे महाराष्ट्रामध्ये एकेकाळी जिल्ह्याचा भूगोल शिकवला जात असे. आपण शाळांमध्ये तुम्ही ज्या जिल्ह्यात तुमचं बालपण गेलं असेल त्या जिल्ह्यात तिसरीला तुम्हाला ते पुस्तक असायचं.
हो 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 करेक्ट, त्या जिल्ह्याचं हो असायचं, बरोबर आहे,
इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र असे विषय तिसरीपासून वेगळे होते.
करेक्ट.
36 जिल्ह्यांचे जिल्हावार पाठ्यपुस्तकं अख्ख्या जगात कुठे नाहीत. इतकी बारकाव्याने पाठ्यपुस्तकं तयार केलेली कुठेही नाही आहेत. त्यामुळे बालभारतीने तसं मोठं काम केलेलं आहे, पण ते पुन्हा भूतकाळात झालं.
हो
भूतकाळात अशा अर्थाने की आत्ता बालभारतीची पण तीच अवस्था आहे. अनेक वर्ष त्यांची कर्मचारी भरती रखडलेली आहे आणि त्याच्यामुळं तिथं पण एकेका व्यक्तीला 3-3, 4-4 विभागांचा पदभार दिलेला आहे आणि त्यामुळं तिथं कामकाज नीट घडू शकत नाही.
हो,
आणि बालभारती जर संपुष्टात आली तर अनेकांचा अनेक पद्धतीने फावणार आहे. त्याच्या राजकारणामध्ये आणि त्याच्या अर्थकारणामध्ये मी आत्ता शिरणार नाही, पण अनेकांचा अनेक पद्धतीने फावणार आहे. बालभारती पुण्यामध्ये ज्या जागेवरती आहे तेवढं जरी तुम्ही लक्षात घेतलं, बालभारतीची मुख्य इमारत, बालभारती मुंबईमध्ये कुठं आहे तुम्ही बघा.
प्राईम लोकेशन आहे.
बालभारतीचं मुंबईमधलं कार्यालय जे आहे ते रवींद्र नाट्य मंदिर, म्हणजे तो मुंबईतलं प्रसिद्ध गणपतीच्या शेजारी आहे, सिद्धिविनायकाच्या. तर हे सगळं लक्षात घेतलं तर तुम्हाला त्यातल्या अनेक गोष्टी लक्षात येतील.